मंडळी नमस्कार, मी धनाजी मनोहर फड पुन्हा एकदा एका नव्या व्हिडिओसोबत एका नव्या ठिकाणावरून. भारत हा संस्कृतीप्रधान देश आहे आणि या देशामध्ये प्रत्येक ऋतू आणि प्रत्येक सण मोठ्या उत्साहाने आपण साजरा करतो. यामध्ये प्रामुख्याने श्रावण महिना हा भारतातील या हिंदू धर्मियांचा अतिशय पवित्र असा महिना. याच महिन्यामध्ये अनेक सण उत्सव आपण मोठ्या आनंदाने साजरे करतो. आज मी आहे सध्या आपण पाहू शकता माझ्या पाठीमागे आपणाला हे जे दिसते तर ते आहे महादेवाचं मंदिर, म्हणजेच वाघेश्वर महाराज मंदिर. तर या व्हिडिओच्या माध्यमातून मी संपूर्ण आपणाला वाघेश्वर मंदिर या ठिकाणी एक्सप्लोअर करणार आहे. त्यामुळे आपण सगळ्यांनीच माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या मंदिराच्या बाबतीत काय आख्यायिका सांगितली जाते, हे मंदिर किती वर्ष जुने आहे, हे मंदिराची निर्मिती केव्हा झाली, वाघेश्वर याला का नाव पडलं, तर या संपूर्ण बाबींची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. तर चला आता आपण पुढे जाऊया आणि महादेवाच्या मंदिराचं दर्शन करूया.
वाघेश्वर महाराज हे शिवशक्तीचे एक रूप समजले जातात.
वाघेश्वर मंदिर हे जे काही आहे तर या मंदिरामध्ये आता आपण पाहू शकता की सुरुवातीला हे शिव गणेशांचं या ठिकाणी मंदिर आहे आणि माझ्या पाठीमागे आपण थोडंसं जर का झूम करून पाहिलात तर आपणाला ही जी काही वाहत जाताना दिसते आहे तर ती आहे इंद्रायणी, म्हणजेच आळंदीच्या अगदी काठावर, इंद्रायणीच्या काठावर वसलेलं वाघेश्वर हे एक अतिशय जागृत असं देवस्थान आहे. आणि या ठिकाणचे ग्रामस्थ असं सांगतात की संत ज्ञानेश्वर माऊली हे या ठिकाणी येऊन काही दिवस किंवा काही वेळ ते या ठिकाणी आराधना करायचे, ध्यान साधना करायचे, तर असं सांगितलं जातं. त्यानंतर ते पुढे हेही सांगतात की संत तुकाराम महाराज जेव्हा देवी म्हणजे देहू या गावातून ते त्यांच्या आजोळी जायचे तेव्हा जात असताना याच ठिकाणी येऊन ते सुद्धा विसावा घ्यायचं. याही पुढे जाऊन असं सांगतात की आद्य क्रांतिकारक वासुदेव बळवंत फडके हे जेव्हा ब्रिटिशांपासून ते ब्रिटिशांचा शोध घेत असताना जवळपास दोन वर्ष ते याच ठिकाणी येऊन सुरक्षित राहिले आणि संपूर्ण ग्रामस्थांनी दोन वर्षापर्यंत ब्रिटिशांना अगदी कसू तसूभरही कळू दिलं नाही की या ठिकाणी आद्य क्रांतिकारक हे राहिला होते. शिवाजी महाराज आपले आराध्य दैवत यांचं जेव्हा आग्रा येथून सुटका झाली तेव्हा ते जात असताना या ठिकाणी काही वेळ येऊन त्यांनी विसावा घेतला होता असं सांगतात. ते म्हणजेच अत्यंत सुरक्षितता छत्रपती शिवरायांना त्या काळामध्ये या ठिकाणी वाटली असं ग्रामस्थांनी आम्हाला या ठिकाणी सांगितलं.
मंदिराचे जे काही प्रवेशद्वार आहे तर ते किल्ल्याचा एखाद्या भव्य असं प्रवेशद्वार असावा, अगदी तशाच पद्धतीचं मजबूत अशा तटबंदीचा हे मुख्य प्रवेशद्वार आहे. या प्रवेशद्वारातून काहीशा पायऱ्या आपणाला वर चढत जावं लागतात आणि वर गेल्यानंतर आपल्या प्रथम नजरेत दिसतात छत्रपती
हे मंदिर आहे पुणे या जिल्ह्यातील देवाची आळंदी, म्हणजे आळंदीपासून अवघ्या दोन ते तीन किलोमीटर अंतरावर आहे.
या मंदिराच्या परिसरामध्ये आल्यानंतर आपल्या सगळ्यांनाच या ठिकाणी भक्ती, शांती आणि निसर्गाच्या सानिध्यात प्रामुख्याने हे मंदिर असल्यामुळे या मंदिराला एक वेगळीच वैभवता प्राप्त होते. या मंदिर परिसरामध्ये आल्यानंतर अगोदर आम्हाला लागतं ते शिवशंभू महाराजांचं एक छोटंसं मंदिर, त्यानंतर त्याच्याच बाजूला हे गणेश मंदिर. आणि या मंदिरातून प्रवेश करताना आपणाला दिसतंय की आपल्या महाराष्ट्राचे स्वराज्य रक्षक छत्रपती शिवाजी महाराजांचा हा आपणाला पुतळा या ठिकाणी अश्वरूढ झालेला दिसतोय. आणि पुढे थोडंसं पाठीमागे गेल्यानंतर तो संपूर्ण मंदिर आणि मंदिराचा परिसर आहे.
स्थानिक पुराव्यानुसार हे मंदिर शेकडो वर्षापूर्वीचे आहे. म्हणजेच हे मंदिर दगडी बांधकामामध्ये असून पारंपरिक महाराष्ट्र शैलीत ते बांधलेलं आपणाला पाहायला मिळतं. वाघावर आरूढ झालेले शिवांचे हे रूप.
परिसरामध्ये पोहोचलेलो आहोत आणि माझ्या पाठीमागे पाहू शकता की या ठिकाणी आहे भगवान शंकराची मूर्ती. श्रावण महिना जो काही आहे तर या श्रावण जो महिना आहे तर तो भगवान शंकराला हा महिना पूर्णतः समर्पित केला जातो. कारण असं सांगितलं जातं की समुद्र मंथनाच्या वेळी जे काही हलाहल विष होतं तर ते विष पिऊन भगवान शंकराने त्रैलोक्यांचा उद्धार केला होता. तेव्हापासून उपासना करण्याची एक पद्धत सुरू झाली आणि दरवर्षी या श्रावण या पवित्र महिन्यामध्ये अनेक उपवास केले जातात, सोळा सोमवारचं व्रत केलं जातं, शिवपुराणाचं वाचन केलं जातं आणि आमचा हा जो काही भक्तीचा मार्ग आहे तर तो स्वीकारून खूप मोठ्या पूजा अर्चा परिपा पाठ वगैरे केलं जातं. तर हे जे काही आपणाला प्रामुख्याने या ठिकाणी मूर्ती दिसते तर असं सांगतात की ही स्वयंभू अशी मूर्ती आहे आणि याबाबत एक आख्यायिका अशी सांगितली जाते की एक भक्त होते आणि त्या भक्तांनी वाघेश्वर महाराजांची भक्ती केली आणि महाराज त्यांना प्रसन्न झाले आणि त्यांच्यावर जे काय आलेलं संकट होतं त्या भक्तावर तर ते संकट दूर झालं. त्यामुळेच या ठिकाणी नवसाला पावणारं मंदिर एक जागृत असं देवस्थान म्हणून वाघेश्वर महाराज मंदिर हे प्रसिद्ध आहे. या ठिकाणी श्रावण महिना, त्यानंतर गुरुपौर्णिमा, त्या शिव तर या काळामध्ये मोठे सण उत्सवासाठी भक्त येतात. प्रामुख्याने श्रावण महिन्याच्या प्रत्येक सोमवारी हजारोच्या संख्येने पुणेकर मोठ्या श्रद्धेने या ठिकाणी येतात आणि भगवान शिव यांच्या चरणी नतमस्तक होतात. तर चला आता आपण मध्ये मंदिराकडे जाऊया. मंदिराचा हा जो काही परिसर आहे म्हणजे इथे आल्यानंतर भक्ती, शक्ती आणि बाजूला निसर्ग असल्यामुळे निसर्गाच्या सानिध्यात अतिशय मन प्रसन्न होतं आणि पाहू शकता की हा परिसर सुद्धा आपल्याला मन प्रसन्न करणाराच आहे. तर पुढे जाऊया. पुढे भगवान शंकराची मध्ये पिंड आहे, त्याच्या समोरच नंदी आहे आणि वाघेश्वर महाराजांची पण मूर्ती तिथे आहे. तर हे आपण सर्व गोष्टी पाहूयात. चला तर
वाघेश्वर महाराज हे वाघ शिवभक्तीचे एक रूप मानले जातात. आता वाघ म्हणजेच वाघावर आरूढ झालेले रूप हे खरं तर शिवाचे प्रतीक आहे. लोकांच्या मते हे पूर्वी स्थान संपूर्ण जंगलाने वेढलेले होते.
इथे वाघाचा वावर असल्याने याला वाघेश्वर हे नाव पडलं असं काही जण सांगतात. मात्र याबाबत एक आख्यायिका अशी सांगितली जाते की एका भक्ताने संकटसमयी वाघेश्वर महाराजांची प्रार्थना केली आणि त्याचे संकट हे दूर झाले. तेव्हापासून येथे दर्शन घेणाऱ्या भक्तांची गर्दी वाढली. प्रामुख्याने धार्मिक महत्त्व सुद्धा या मंदिराला प्राप्त झाले असून श्रावण महिन्यामध्ये महाशिवरात्रीला, गुरुपौर्णिमेला या ठिकाणी नवस पूर्ण केल्यानंतर खूप मोठ्या संख्येने भक्त येतात. म्हणजेच काय, तर भक्तांचं एक जागृत असं आणि नवसाला पावणारं देवस्थान म्हणून प्रसिद्ध आहे. एकदा का नवस पूर्ण झाला की पाळणा, नारळ, धूपारती आणि अन्नदान येथे केलं जातं. तसेच इथे सप्ताहिक कीर्तन, हरिपाठ देखील होतं. महाशिवरात्रीमध्ये या मंदिरामध्ये सगळ्यात मोठा असा उत्सव असतो. त्यावेळी हजारो भाविक मोठ्या श्रद्धेने येतात. पालखी यात्रा असेल, भजन संध्या, महाप्रसाद, दीपोत्सव असे विशेष असे उत्सव या ठिकाणी होतात आणि गावकऱ्यांचा खूप मोठा असा स्वभाव यामध्ये प्रामुख्याने पाहायला मिळतो. आजूबाजूचा परिसर सुद्धा जंगल आणि निसर्ग असल्यामुळे त्या ठिकाणी पाहायला मन प्रसन्न करणार आहे. परिसरामध्ये भक्तांना पिण्याचे पाणी, विश्रांतीगृह, प्रसादाची व्यवस्था तसेच वाहन पार्किंगची सुद्धा अत्यंत व्यवस्थित व्यवस्था त्या ठिकाणी आहे. त्यामुळे आपण जवळपास चाळीस ते पन्नास मिनिटामध्ये हे संपूर्ण मंदिर पाहू शकता.
तर मंडळी, या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण वाघेश्वर हे मंदिर मी आपणाला एक्सप्लोअर केलं. तर आता पुन्हा भेटूयात एका नव्या व्हिडिओसोबत एका नव्या ठिकाणावरून. तोपर्यंत जय भोले, हर हर महादेव.